गावदेवी मार्केटमध्ये कापडी पिशवीचे व्हेंडिंग मशीन. कापडी पिशवी सशुल्क मिळणार. ठाणे महापालिका व रोटरी क्लब ठाणे उत्तर यांचा उपक्रम. प्लास्टिक पिशव्यांच्या वापरास प्रतिबंध बसावा तसेच कापडी पिशवीचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी ठाणे महानगरपालिका आणि rotary club of Thane north यांच्यातर्फे नौपाड्यातील गावदेवी मार्केट येथे कापडी पिशव्यांचे दोन व्हेंडिंग मशीन बसवण्यात आले आहे. मशीनमध्ये दहा रुपये टाकल्यावर ग्राहकांना त्यातून कापडी पिशवी मिळणार आहे.
अ, म- सर्वप्रथम मी आभार मानेन ठाणे मा ठाणे महानगरपालिकेचं, त्यांनी ही मशीन बसवली आणि आज आजची काळाची गरज आहे ॲक्च्युली प्लास्टिक बंदी व्हायलाच हवी, कारण प्लास्टिक लवकर अ, नष्ट होत नाही आणि आणि कापडाची पिशवी घेतली तर कापडाची पिशवी खूप वेळा यूज पण करता येते आणि ती आणि कापड हे अ, हे ॲक्च्युली हे अ, हे हे विघटनशील आहे, म्हणून हा उपक्रम खूप चांगला आहे आणि अशा मशीन अजून पण बसवाव्यात हीच मी अ, ठाणे महा महानगरपालिकेला मी विनंती करेल आणि हे आमच्यासाठी उपलब्ध करून दिले त्याबद्दल धन्यवाद. दहा रुपयामध्ये खूप चांगलं आहे, कारण अ, अशी आपण मार्केटमध्ये कुठेही मोठ्या मोठ्या मॉलमध्ये गेलो तर नॉर्मल जरी पिशवी घेतली तरी आपल्याला ते फिफ्टी रुपीज, थर्टी रुपीज वगैरे चार्ज करतात. मग टेन रुपीजमध्ये एकदम अ, म्हणजे कमी दरामध्ये खूप चांगला उपक्रम आहे. सगळीकडे लागाव्यात. मेन तर मार्केट एरियामध्ये जिथे भाजीपाला वगैरे लोक घेतात तिथे मोस्ट ऑफ सगळे प्लास्टिकच्या पिशवी जास्त यूज करतात, तर तिथे कापडाची पिशवी तुम्ही एक अ, म्हणजे त्याला युजफुल असं, म्हणजे कापडाची पिशवी लोक भाजीपाल्यासाठी यूज करतील, त्यासाठी भाजीपाल्याच्या स्टॉल वगैरे आहेत तिथे ह्या मशीन्स वगैरे लागल्या पाहिजे.